एकोणतीस पर्यंत मोदी पंतप्रधान राहतील का असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केलेला आहे. One Nation One Election म्हणणारे बीएमसी निवडणुका घेऊ शकलेले नाहीत अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. पराभवाच्या भीतीनं गेली तीन वर्ष पालिका निवडणूक घेऊ शकलेले नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हरण्याच्या भीतीनं घेतलेल्या नाहीत. देशाचं राज्याचं प्रश्न हे वेगवेगळे आहेत. देशातील लोकशाही मोडण्याचा हा प्रयत्न असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय.
या देशामध्ये लोकशाही, स्वातंत्र्य पूर्णपणे मोडून उद्ध्वस्त करण्याच्या ज्या योजना आहेत नरेंद्र मोदीच्या, त्याच्यामध्ये वन इलेक्शन वन नेशन ही त्यांची संकल्पना आहे. दोन हजार एकोणतीसला वन नेशन वन निवडणूक इलेक्शन जो काय त्यांचा फंडा आहे, त्यावेळेला नरेंद्र मोदी प्रधानमंत्री असतील का, ही माझ्या मनात कायम शंका आहे. त्यांच्याकडे बहुमत आहे, त्यांच्याकडे दोन टेकू आहेत, त्यांना पक्ष फोडण्याचा आणि बहुमत प्राप्त करण्याचा अनुभव आहे. हा, तरी माझा हा प्रश्न आहे, ज्यांनी ज्यांनी देशाच्या संविधानावर आणि देशाच्या संघ राज्य व्यवस्थेवर अशा प्रकारे हल्ला केलेला आहे, इतिहासानं त्यांना माफ केलं नाही. मला असं वाटत नाही की माननीय शरद पवार साहेब त्यांनी जो विचार पुरोगामी महाराष्ट्राचा, त्यानंतर धर्मांध शक्तीपासून दूर राहण्याचा विचार जो यशवंतराव चव्हाणांपासून आम्ही या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला, अशा विचारांपासून माननीय शरद पवार साहेब दूर जातील. पवार साहेबांच्या पक्षाचे पवार साहेबांनी कष्टाने निवडून आणलेले खासदार वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी जीवाचं रान करून त्यांनी खासदार निवडून आणले आणि हे लोक त्यांचा पक्ष खासदार फोडतायत. फुटणाऱ्याला लाज वाटली पाहिजे.